रोता शर्ट सारखे करता पाय जो ते तो परत म्हाका अशें खंयच दिसूंक ना थंय अमितान गडबडीन कितें केलां अमितान खंयच कितें गडबडीन केला आसा ताका खबर आसा की आपल्याक आनी असा आणि कोणतरी इनॉल असा ताका लागून काय गडबड करपाची गरज ना ठारावीक टामा प्रमाणे आपण त्या आणि सगळे आपण हे करतो असे ठरलेले असा कशे दिसतं जे व्हिडिओ बारीकां पण जो क्राईम पळतात क्रायमन तो सांगतो त्या व्हिडिओचेरूच कळटा की हांगा उदक खरीता एखादो mm. पुलीस कॉन्स्टेबल जावं ऑफिसर जावं तेका जर बाहेर करता आणि तेका बबडीन तेका भाग व्हायला तो टाळे काढून दवरतो दोरतो दल आपण खरी कुशीत तेका सांगतलो सांगतो तू हळू भाग सरवून आणि धाव उडून तो त्याच्या मॉटरसयकलीत घेऊन वयचो ना हे काहीतरी पहिली प्लान झाला असतं सगळे शिजला असतले आणि म्हणूनच हे सगळे नाटक झालं असतं अमिताक बळीचो बकरो केला अशी आमचे म्हणणे असा इवन त्याच्या फॅमिलीच्या लोकांचे म्हणणं असा की आपल्या चेड्यान बळीचो बकरो केला तीन महिन्या या अमिताची फेमिलीची केस माझेकडे त्यांना हांवें त्या भुरग्याक पळयलो आणि मला अशें दिसून आले सांगा इनसंट हा बायल तापयता किती पळयतलो आवय तापय तिथे उजी राहतो त्याका फक्त प्रेम असले म्हणतात ते कुत्रे आणि मांजराचे अर्धो अधिक पगार तो कुत्र्या त्या सोरपांत दरूक आणि वाया घालतालो डुटी सोपली की ते रावतालो तो जो मनीस आपल्या कुत्र्या मांजरांक जीव तो मनीस अशें तीन कोटीक लागून बी हे करतलो आवय म्हणटा आमकां घरान सुद्दां केन्ना पयशाक लागून आमची बची झगडी तो मदीं तोंड घाली नाव पैसे पैसे किती करता असे म्हणटा असो करून टाळटलो ज्या भरग्या खंच हे ना तेजो न्ही मंदपणाचो जावं जाऊ कितें बऱ्यापणाचो कोणी तरी फायदो घेतला आणि त्या बकरो केला आता ये, ये एक रातचे एक व्हिडिओ व्हायरल झाला कटणकरांनी सांगले की पेनड्राफ येयलो हांवें एक दाखयलो दाखल कडेन असा की माझेकडे जाय ते भर आता व सेकँड पेनड्राफ्ट हो सेकंड पेनड्राफ्ट जो अमित पालेकरांकडे आला कौंटरकार आणि तो मागीर ओपन जर करता सिद्धी सुलेमान तो उलयता उल तो सांगता आपल्या आपण बेश्टो वचूंक ना आपल्या बारा जाणांक बाहेर काढला आणि बारा जाण हितून इन्न आहा भायर आणि म्हाका एक सांगा जेन्ना अमित नायक त्याने तेका व्हेलो जाल्यार तेका त्याच्या उपरांत कोण डुटीक आहात ते खबर ना त्याच्या पहिली कोण ड्युटीक असला त्याका खबर ना थंड डायरी बरोवंक ना कोण असा किती असा काहीच ना पोलिसांच्या प्रत्येक कामांत डायरी बरव हे महत्वाचे जी इतकं सगळे हे असा जे ह्या अमितात तुम्ही पळया त्या व्हिडिओचे जो व्हायरल झाला तो भितुरला व्हिडिओ त्या चॅनलाक कसो मे कसो मे म्हणजे किती दाखव सोदता तुम्ही तो खरोच गुन्हेगारी अमित दाखव सो तुम्ही सगळे धुतले तांदळाचे आता सिं सुलेमा बारा लोकांची नावं बारा कॉन्स्टेबल हे ते दोन बारा म्हटले तिथून त्याने स्पी डेप्युटी स्पिकरचे नाव घेतले त्याचे सगळे देवपाक आणि त्याची चौकशी करपाक जाय एस पीचे नाव घेतले त्यांचेकडे किया इन्क्वारी ना ते आता म्हणतले आम्ही काय ना म्हटले हातून सुलेमानाची भानगण असं आहे असे दिसता की सगळे धापून लागून व त्यांचंच मनीस म्हणून आपण एकदा बाहेर गेलो की तुमचे सगळे दाखवून वयतले असे म्हणून नाटक जाय जाईल झाल्या असे असू शकते म्हणजे सुलेमना पेपर जे आता तीनशे करोडाचे त्याने पण जे प्रॉपर्टी तीनशे करोडाची प्रॉपर्टी जेणे जी लागी केल्या त्या पेपर करून करून दिवस कोण मामलदार डेप्युटी कलेक्टर तो हा सिव्हिल हातून प्रॉपर्टी करतात पण नवार निवार ते ऑफिसर खेले कोणे करून दिले हे कसे झाले त्याच्या नावा आजपर्यंत त्यांच्यावर किती इन्क्वयरी ना गोव्हर्मेंट सर्वंटाचे इन्क्वारी जाऊ ना किद्या झाले ना तुम्ही अरेस्ट करू आता अरेस्ट केलं ते गेलो स्कॅम जो चाललेले असा त्या स्कॅमांक लागून तरी लोकांचे मन समके त्यांच्यानी खूप पळले कोणा कोणाक हाडला हा जातीबद्दल उलोव आणि कर नाटक केले पण खैस त्यांची कल्पना शेवटी त्यांची नाही आता या सुलेमानं भारकला आणि सुर्णानाना मगाव सांगता तेका पुरेपूर सुलेमानू यथून मुद्यांकारासा की त्याने या सरकारात सपोर्ट केलं असे माझे म्हणणे आहे तेतरी दबावाखाली तोतरी झालं हे जबाबखाली झालं कोणी केलं आणि बडी पळ की या खात्यास आमचा चिन्ह त्याने जोखीम घेरपाची नाही जो कित्याक कि लागून या सगळ्याजल्ला का आणि या सगळ्याच सल्ला कित्याक लागून आणि एका कोण जबाबदार कोण हे सगळे करू जाता सुलेमन तीनशे करोडचे प्रॉपर्टी घेतले म्हणतात आपल्या आपल्या कष्टाचे घेतले म्हणता पण त्याच्या नवार करून घेऊ जे लोक असतात कोणा कोणाचे हेजे वयले त्याने आपल्या नावार, नावार ट्रान्स्फर केल्या ते कोण खे ऑफिसर ते किद्याक त्यांनी हे केलं म्हणून त्यांचे कोणाचे नाव भारत सरना आणि आता खंय तरी जो, ते जॉब लागून कितें लोकांचें लक्ष लागून हो असो एक इश्यू हाडला हो सरकाराचोच मनीस तेका पळलं तुम्ही ते जे खाटी बिटी कश्यो घातलेल्यो असा एक्युजां कोण असे एक्युजाक कोण इतली हे दिना बेस्ट जमणीत न्हिदयता थंय थंय चादर सुद्धा कित्याक कोणी ते चादर पिनून आत्महत्या जावं नू जर कितें फेसिलिटी मेळना काय ना आनी हे वी आय टी ट्रीटमेंट कित्याक हे अमितान केले कसं का जो व्हिडिओ व्हायरल झाला बारीक लक्ष जर लोकांनी घालत लोकांना दिसतात ते काय तीनशे करोडाचा तो जमिनीचा घोटाळा करणारो मनीस तो सरकारी असा त्या सिनेमाना आता तुका सांगता त्याने ह्या सरकारात आपल्याक वाचोवपाक सरकाराक वाचोवपाक हे आता दुसरे नाटक यांच्यानी सगळ्यात केला होम मिनिस्ट्री खंय फेल्युअर झाला ऑफकोर्स नाही खाते आसा पोलीस डिपार्टमेंट हे आमच्या चीफ मिनिस्टर आहे आणि त्याने खाते खरं म्हणजे हे बारीक लक्ष दोघू जे त्यांच्या चालला तो म्हणता आपले लक्ष असा तो लक्ष असं म्हणजे एक चालला किती बाबा तुझे जर लक्ष आपण पळतलो तो आपण बारकेन हे करतो तो सगळे म्हणता जे कियाक हे सगळे ना म्हाका तू सांग पळ गरज असानी आज गोयचे नाव सगळे पायापणा गेले असा गोयां लोक येऊन मुद्दाम रावपाक सोदता गोयन हा पीसफुली पिसफुली सगळे हे जातं गोयात मनशां भोंवपाक सुद्दां भोवात जाल्यार हांगा खंय तरी घर घेवचें हांगा कि तरी बिझनेस करचे ह्या तकलेत येतात कडेन कित्याक आम्ही सगळे लोक पिसफुली आणि कांय हांगा भानगड ना पण पण हे लोक एक एक भानगड अशें अशें करता गोयचे नांव पिड्ड्यार जाता पॉलिटिकल इनवॉल्वमेंट असे तेणें ज्या प्रमाणे नाव घेतलां डेप्युटी जाल्यार इनॉलमेंट इनॉल्वमेंट असा आणि तो जेलीत मेळपाक गेल्लो बिल्लो तेंचे थंयसर कितें भाषण आसा काय भाषण आसा आज आस तो सांगता सीबीआय कडे तेन्ना आपण सिलेंडर जातो म्हणून ह्याचा अर्थ ताका सांगला त्यांच्यानी की तू असे उलय तसे उलय हे सगळी नाटक आसा कशी दिसता पण हेतून बळीचो बकरो तो, तो, तो अमितता आता त्याच्या आवयचे आणि तेज्या बापायचें म्हणणें असा की माझ्या चेड्याक धोका असा ज्या चेड्याक धोका असा मारून उडितले म्हले तो सतर्कर पळना पुलीस स्टेशन सगळे येऊन बरवून तो आणि जीव दिता किया त्याने आपले रीण फारीक करत कोणा कोणाचे पैसे घेतले ते फारीक करणे बायलेचे भांगर विकले आणि जॉबांतून आपल्या ऑफिसांसून पैसे घातले त्याने लॉन काढले लागून आणि सडनली तो जीव दिता बारीक चिंतची गजाल जे लोक क्राईम बीम पळता असतात त्या लोकांनी हे चिंपाची गरज असते त्या दुसरी गजाल आम्ही त्यांना पुढे पळेलो चॅनलाच होतो व्हिडिओ कॅमेरा दिवना दाखवला तो आम्ही चार सुशा गदा त्याला काय उसवाना करावला तो तो त्यांना बाहेर सरकार त्याच्या वांगडा वयतलो तो असे म्हणून मुन म्हणजे खरी उदक उरता म्हणून त्यांनाच आम्ही केले हातात लागून <laughs> आम्ही फेसबुक फोन केला आणि अमिताभ केला नितीनाक फोन केला आणि सांगले हे बरोबर नाणी रातचे पहिल्याला सुलेमानाचा व्हिडिओ की आपण वचोक ना आपल्याक यांच्यानी धावलं म्हणून आणि बारा जणांनी आपल्याला सपोर्ट केला म्हणून म्हणजे किती हेजेर लक्ष कोणी घालवं आता आज चीफ मिनिस्टर आम्ही आणि कोणाकडे पण बीजीपी क्लिअर येऊ जी पी इज अ हेड ऑफ डेट पण सध्या बी जी पी आयो लोकांना फक्त क्लिन चीट दिवप भोवता त्यांचेकडे काम काय ना ऑफिस बस एसी घेऊन क्लीन चीट दिवप आणि काय ना सरकारची हा हा हू करता किया तावपाचे म्हणून ते तसे न करता अरे तुझे डिपार्टमेंट तू पिड्यार करता तुझ्या डिपार्टमेंटाची घाण करता तू तू लस एक एस ऑफिसर लज दिसना एस ऑफिसर म्हणजे ते वेगळं कमांड असता एक वेगळं महत्व असता इमानदारी कर्तव्य असले सगळे हे असतं किती दौरला याने या डी जे दौला किती ते दाखवचे कायच दोरूक आणि म्हणूनच दिसान दीस या पोलीस डिपार्टमेंटाचे असे हे जाता आम्ही केना पोलिसांच्या विरुद्ध उलय नासले आज इतले त्यांचे हे येते नाईलाज जाता आमचे आमचे नाईलाज जाता की आमक उ पडटा उलोवं पडा आमक खरे झालं त्या डिपार्टमेंटानो घोव तिथून असं चल तिथून असलेला मला खबर असा की हे डिपार्टमेंटाचे तुम कसे लोक काम करतात कसे मर मर मरतात म्हणून त्यांना फॅमिलीक टाईम दिवस वेळ असा आणि हे डिपार्टमेंट यांच्यानी घाण आयपीएस ऑफिसरांनी घाण करून दवरली <laughs>